खूप छान लाडू झालेत बघा, मेथी, डिंक आणि ड्रायफ्रूटचे अतिशय पौष्टिक आहेत. करायला अगदी सोपे आहेत. थोडीशी आधी तयारी केली तर फटाफट लाडू होतात. डिंकाचे थोडक्यात मी फायदे सांगते. डिंक हा हाडांच्या विकासासाठी मदत करतो, शरीरातील विषारी घटकद्रव्य बाहेर काढण्यास मदत होते आणि डिंकामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत, चिरतरुण राहण्यास मदत होते. असे अनेक फायदे डिंकामध्ये आहेत. तसेच मेथीचे फायदे, रक्तातील साखर कमी करण्यास मदत होते. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते, तसंच कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. असे भरपूर प्रमाणात फायदे आहेत. आणि ड्रायफ्रूट्सचे तर आपल्याला माहितीच आहेत. आपण ड्रायफ्रूट कमी अधिक प्रमाणात घालू शकता. अतिशय पौष्टिक लाडू आहेत. सकाळी उठल्यावर एक लाडू खाल्ला तरी त्याची ऊर्जा दिवसभर आपल्याला पुरते. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज अतिशय पौष्टिक रेसिपी दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक असे लाडू करते मी. हे बघा, मेथी घेतलेली आहे. ही मेथी, डिंक आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला जे आवडतील, जे घरामध्ये अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स वापरावे. कमी जास्त वापरले तरी हरकत नाही आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत, हे सर्व आधी बारीक करून घेणार आहे, त्याचे तुकडे करून घेते आणि मग तुपात तळणार आहे. त्यामुळे अतिशय खमंग लागतात, चवीलाही खूप छान लागतात. बघा, हे जर्दाळू याचे पण तुकडे करून तुपात तळून घेणार आहे. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहे. हिवाळ्यामध्ये शरीराला ही फायदेशीर आहे. बघा, त्यासाठी इथे मेथीदाणे घेतलेले आहेत. हे तीन दिवस भिजत घातलेले आहे. मेथी हलकीशी भाजून त्याची पूड करून पुन्हा तुपात परतून मी तीन दिवस भिजत घातलेली आहे. कमीत कमी आपण एक दिवसही भिजत घालू शकतो. मेथी, इथे मेथी साधारण तीस ग्रॅम घेतलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी आहे. डिंक घेतलेला आहे, पाऊण वाटी डिंक घेतलेला आहे. आणि बाकीचं हे सर्व साहित्य आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. ड्रायफ्रूट आपल्याला जे आवडतील, जे घरात अवेलेबल असतील ते घातले तरी हरकत नाही आहे. आणि इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे तीन वाट्या गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. हे बघा, हे जर्दाळू आहेत, पिस्ता आहे, अंजीर, अक्रोड, बदाम, काजू, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत आणि ते तेलात तळून घेणार आहे. त्यामुळे लाडू अतिशय खमंग लागतात. खारीक बारीक करून तुपात तळून घेणार आहे. आणि ते हे सीड्स घेतलेले आहेत, हे बघा, जे आवडतील, जे अवेलेबल असेल ते घ्यायचे आणि नाही घातले तरी हरकत नाही. तिथे बघा जवस आहे, त्याच्यामध्ये सर्व पौष्टिक आहे. हे बघा पंपकिन सीड, तीळ, खसखस आणि इथे बेदाणे अतिशय बारीक घेतलेले आहेत, खसखस घेतलेले आहे तीन टेबलस्पून आणि तूप आवश्यकतेनुसार वापरणार आहे. अर्धी वाटी मेथी घेतली आहे, हलकीशी भाजून ती मिक्सरला फिरून घेतलेली आहे. ही बघा, कढईमध्ये गाईचं साजूक तूप घालतीये. यामध्ये मेथीची पावडर छान परतून घ्यायची आहे. गॅस स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि मेथी भाजून मिक्सरला फिरवलेली ही पूड या तुपामध्ये घालतीये. छान परतून घेतीये. आणखीन तूप घालणार आहे. तीन ते चार टेबलस्पून तूप घातले आणि छान बदामी रंगावर परतून घेते. जास्त करपवायची नाही. हे बघा, आणखीन थोडंसं तूप घातलंय. लागेल त्याप्रमाणे तूप घालायचं आहे. बेसन लाडू भाजतो आपण त्याप्रमाणे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण पाच टेबलस्पून तूप घातलंय. मेथीची पूड छान खमंग भाजून घ्यायची आहे. भाजत आले की छान खमंग वास येतो. हलकासा बदामी रंग येऊ द्यायचा आहे. हलकासा बदामी रंग आलेला आहे बघा. छान भाजली गेली मेथी पूड. आता ही काढून घेते.
भाजून घेतलेली मेथीची पूड एका भांड्यात काढून घेतली आहे आणि हे तीन दिवस तुपामध्ये भिजत ठेवायची आहे. बघा, तूप जर आपल्याला वाटलं थोडं कमी आहे तर थोडंसं वरून घालू शकतो. आणि हे असं पूर्ण गार झाल्यावर झाकण लावून तीन दिवस ठेवायचं आहे, पण दर एक दिवसांनी ते ढवळून घ्यायचं आहे. छान याच्यामध्ये मेथी मुरते, त्यामुळे मेथीचे लाडू अजिबात कडू होत नाहीत. आता ही भाजलेली मेथीची पूड तीन दिवस मुरवत ठेवणार आहे. गॅस ऑन करून कढई ठेवली आहे, मीडियम फ्लेम ठेवली आहे. यामध्ये तीन टेबलस्पून खसखस परतून घेते. जास्त करपवायची नाही, हलकीशी भाजून घेते. खसखस भाजली आहे, काढून घेते. खसखस कोरडीच भाजायची आहे. हे सीड्स म्हणजे या बिया आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. बघा, यामध्ये जवस आहे, तीळ आहे आणि ह्या बिया हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. हे पण कोरडंच भाजून घेते. दोन तीन मिनटं छान भाजून घेते. हे ड्रायफ्रूट्सच्या दुकानामध्ये मिळतं. सर्व मिक्स प्रकारच्या बिया आहेत यामध्ये. नाही घातल्या तरी हरकत नाही आहे, पण घातल्या तरी अतिशय पौष्टिक आहे, चवीला छान लागतं. या भाजलेल्याच आहेत आधी, पण हलक्याशा मी परतून घेतल्या म्हणजे जास्त खुसखुशीत होतात त्या. काढून घेते, भाजले गेल्यात. दोन टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, ही हलकीशी परतून घेते. बडीशेप भाजली गेली आहे, काढून घेते. वीस पंचवीस वेलची घेतलेली आहे, ही हलकीशी परतून घेते आणि साखर घालून वाटून घेणार आहे. वेलची भाजली गेली आहे, काढून घेते. थोडीशी सुंठ भाजून घेते. बघा, दोन ते तीन टेबलस्पून सुंठ पावडर घालायची आहे. ही भाजून घेते आणि याची मिक्सरला पूड करून घेणार आहे. भाजल्यामुळे थोडीशी फुलते आणि हलकी होते ती, त्यामुळे वाटायला मिक्सरमध्ये सोपं जातं. सुंठ भाजली गेली आहे, काढून घेते. ही पण कोरडीच भाजायची आहे. दोन ते तीन चमचे साजूक तूप घालतीये. हे गाईचं तूप घेतलेलं आहे, आपल्याला जे आवडेल ते आपण घेऊ शकता.
तूप विरघळू द्यायचं आहे. एक मोठी वाटी खारीक घेतली होती आणि ही बारीक करून घेतलेली आहे, तुकडे करून घेतले आणि हे आता तुपामध्ये तळून घेते. बिलकुल करपवायची नाही, छान परतत राहायचं आहे आणि तळून घेते. खारीक छान फोडून घेतली आहे, त्यामुळे आतमधला ओलावा पण निघून जातो आणि खमंग लागते. छान तळली गेली आहे, काढून घेते. थंड झाली की मिक्सरला फिरून घेणार आहे. एक चमचा साजूक तूप घालते. यामध्ये आता ड्रायफ्रूट तळून घेणार आहे. काजूचे तुकडे करून घेतले, त्यामुळे छान खमंग तळले जातात, चव खूप छान येते. हलकासा बदामी रंग आला की काढून घेते. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आपण घ्यायचं आहे. याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी हरकत नाही आहे. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कमी जास्त झालं तरी हरकत नाही आहे. एखाद दुसरा पदार्थ नसला तरी हरकत नाही आहे. छान बदामी रंगावर तळले गेलेत, काढून घेते. बदामाचे तुकडे करून घेतले, बदाम तळून घेते. हलकासा सोनेरी रंग आला की काढून घेते. बदाम तळले गेलेत, काढून घेते. अर्धी वाटी पिस्त्याचे काप केलेत, ते तळून घेते. लगेच तळले जातात, काढून घेते. पाऊण वाटी अक्रोड घेतलेत, याचे पण तुकडे करून घेतलेले आहेत, हलकेसे तळून घेते. रंग बदलला की काढून घेते. अक्रोड तळले गेलेत, काढून घेते. पाऊण वाटी जर्दाळूचे तुकडे केलेले आहेत, हे तळून घेते. यामुळे काय होतं, यातला ओलावा निघून जातो आणि लाडू जास्त दिवस टिकतात आणि चवीलाही खमंग लागतात. छान तळून घेते. जर्दाळू छान तळले गेलेत, यातला ओलावा कमी झालेला आहे, काढून घेते. अंजीर पाऊण वाटी घेतलेत, याचे पण तुकडे करून घेतले, हे पण तळून घेते. छान तळले की काढून घेते. अंजीर छान तळले गेले, काढून घेते. कढई स्वच्छ करून घेतली आहे. आधीचं तूप वापरलं गेलं होतं आणि काळपटपणा होता, त्यामुळे ती कढई स्वच्छ करून घेतली. यामध्ये पुन्हा तीन ते चार टेबलस्पून साजूक तूप घालतीये. आता डिंक तळून घेणार आहे.
छान गरम होऊ द्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवते आणि इथे पाऊण वाटी डिंक घेतलेला आहे. बघा, असा डिंक घ्यायचा आहे, चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. आणि आता थोडा थोडा करून तळून घेणार आहे, एकदम नाही तळायचा. बघा, छान फुलला गेला पाहिजे, आतपर्यंत डिंक तळला गेला पाहिजे, नाहीतर लाडू कडकडीत होतात खाताना. हलका फुलका झाला पाहिजे डिंक. छान तळलाय, काढून घेते. सर्व डिंक छान तळून घेते. आणखीन थोडंसं तूप घालते. आधीचं काळं झालेलं तूप काढून घेतलंय, ते गाळून पुन्हा वापरणार आहे. यामध्ये बघा, एक मोठी वाटी भरून खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. मोठ्या दोन वाट्या साधारण खोबऱ्याच्या वाट्या आहेत, याचे हे तुकडे करून घेतलेत. हे पण साजूक तुपात बदामी रंगावर तळून घेणार आहे. थोडे थोडे करून तळून घेते. सर्व बाजूनी परतत राहायचं आहे, म्हणजे छान बदामी रंगावर खोबरं तळलं गेलं पाहिजे. खोबऱ्याचा किस केला तरी हरकत नाहीये, पण मी हे खोबऱ्याचे तुकडे करून तळून घेते आणि मग मिक्सरला फिरून घेते. यामुळे लाडू अतिशय खमंग लागतात. आणखीन एखादा मिनिटभर तळून घेते. छान तळून घ्यायचं खोबरं, म्हणजे लाडू खवट होत नाहीत, खराब होत नाहीत, जास्तीत जास्त दिवस टिकतात. आता हे बघा, हलकासा बदामी रंग यायला लागलेला आहे, काढून घेते. सर्व खोबरं तळून घेते. सर्व खोबरं छान बदामी रंगावर तळून घेतलंय. पाऊण वाटी मनुके घेतले, हलकेसे परतून घेणार आहे साजूक तुपात. लगेच काढायचे आहेत, लवकर तळले जातात ते. फुलले की काढून घेते. हे बघा, खूप छान फुलले गेलेत मनुके, छान तळले गेलेत बघा. त्याच तुपामध्ये गव्हाचं पीठ घालतीये. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे.
गॅस स्लो ठेवायचा आहे आणि अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंगावर छान भाजून घेते पीठ. आधी थोडंसं भाजून घेणार आहे, नंतर थोडं थोडं करून साजूक तूप घालणार आहे. आपण बेसनचं भाजतो त्याचप्रमाणे हे भाजून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं भाजलं गेलं, आता यामध्ये साजूक तूप घातले आणि छान परतून घेते. आणखीन तूप घालतीये, लागेल तसं तूप घालायचं आहे. छान भाजून घेते. छान खमंग गव्हाचं पीठ भाजलं गेलंय बघा. भिजवलेली मेथी घालतीये आणि छान मिक्स करून परतून घेते. मेथी आणि गव्हाची कणिक छान एकजीव झाली आहे. आता ही काढून घेते. परातीमध्ये काढून घेतलाय. आता एक एक करून जिन्नस सर्व मिक्सरमधून फिरून घेते. ड्रायफ्रूट्स काही तळलेले आहेत, काही कोरडे जिन्नस भाजलेले आहेत, ते मिक्सरमधून फिरून काढते. कढई स्वच्छ करून घेतली. यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालते. तुपामध्ये तीन वाट्या गूळ घालतीये, म्हणजे साधारण हा अर्धा किलो गूळ आहे. बारीक चिरून घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. आता इथे गूळ हा फक्त विरघळून घेणार आहे, बिलकुल याचा पाक करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. चिरल्यामुळे पटकन गूळ विरघळला जाईल. बघा खारीक घरी दळलेली किती सुंदर आहे बघा, आणि छान सरसरीत दळली अशी. ही बघा, तुपात तळून घेतली आणि छान मिक्सरला फिरून घेतलेली आहे. हे बघा, गूळ विरघळलाय बघा. याचा पाक नाही करायचा, गूळ विरघळायचा आहे फक्त. हे बघा, यामध्ये खसखस हलकीशी बारीक करून घेतली, ती घालते, मिक्स करून घेते.
सुंठ पावडर बघा दोन चमचे घालते, मोठा चमचा आहे त्यामुळे दोन चमचे घालते. मिक्स करून घेते. बडीशेप पावडर घालते, दोन चमचे घातली आहे. मिक्स करून घेते. वेलची साखर घालून वाटली आहे, दोन चमचे घालते आणि अजून नंतर घालणार आहे थोडी. हे पण छान मिक्स करून घेते. यामध्ये गव्हाची कणिक छान भाजून घेतली आहे आणि मेथी मिक्स केलेली आहे, हे मिश्रण यामध्ये घालते. मिक्स करून घेते. मनुके छान बारीक करून घेतलेत, हे घालते यामध्ये. छान एकजीव करून घेतलंय. यामध्ये खोबरं घालते, बघा खोबरं छान मिक्सरला असं सरसरीत भाजून घेतलंय. यामध्येच डिंक घालते, बघा डिंक पल्स मोडवर फिरवला आहे. खारीक पावडर घालते, बघा मिक्सरला खूप छान दळली गेली आहे. घरी केलेली केव्हाही चांगली आहे. सर्व खारीक पावडर घालून घेते. अक्रोड मिक्सरला फिरून घेतलंय, हे घालते. अंजीर बघा पल्स मोडवर फिरवायचं आहे, त्यामुळे छान वाटलं जातं, अगदी पेस्ट होत नाही, सरसरीत वाटलं जातं असं. हे एकजीव करते आधी. काजू, बदाम आणि पिस्ता याची पूड घातलेली आहे आणि हे छान एकजीव करून घेते. सीड्स आहे हे थोडे घालते यामध्ये, मिक्स करून घेते. तळापासून छान मिक्स करायचं आहे. कढई मोठी हवी होती ॲक्च्युली.
छान मिक्स करून घेते. थोडी वेलची पावडर घालते. पिस्त्याची पावडर ठेवली होती ती घालते आणि जायफळ पूड पाऊण जायफळ घेतलेला आहे. मिश्रण सर्व एकजीव करून घेते आणि परातीमध्ये काढून घेते. सर्व मिश्रण परातीत काढून घेतले, एकसारखं करून घेते आणि थोडं थोडं करून मिक्सरला पल्स मोडवर फिरून घेणार आहे, अगदी हलकंसं, जेणेकरून सर्व मिश्रण एकजीव होऊन जाईल. सर्व साहित्य म्हणजे एकत्र छान एकजीव होऊन जाईल. थोडं थोडं मिश्रण पल्स मोडवर फिरून घेणार आहे. बघा, असं सर्व मिश्रण पल्स मोडवर फिरून घेते. हे बघा, सर्व छान पल्स मोडवर फिरून घेतलंय आणि छान एकजीव झालेलं आहे. खूप मस्त सुगंध येतोय. आणि आता याचे गरम गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. साईज आपल्या आवडीनुसार करायची आहे. इथे मी छोटेच करणार आहे. जर आपल्याला हे मिश्रण जर कोरडं वाटलं तर कोमट करून तूप घालायचं आहे. हे बघा, अगदी सोपे लाडू आहेत, अतिशय पौष्टिक आहेत. हे बघा बघा एवढ्या साईजचा लाडू केलेला आहे. याप्रमाणे सर्व लाडू करून घेते. खूप छान झालेत बघा. गोडाचं प्रमाण परफेक्ट आहे, अति गोड नाही झालेले आहे. बघा, मध्यम असे लाडू केलेले आहेत. यावर पिस्ता लावते. या लाडूमध्ये पाण्याचा अजिबात अंश नाही, त्यामुळे हे लाडू जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. खूप पौष्टिक लाडू आहेत आणि अजिबात कडवट नाही आहेत. मी या प्रकारे लाडू केलेले आहेत, त्यामध्ये अजिबात कडवट लाडू लागत नाहीत. खूप टेस्टी आहेत. एक लाडू तुम्हाला क्रॅक करून दाखवते बघा.
खूपच सुंदर. या प्रमाणात पन्नास लाडू झालेले आहेत. मेथी तुपात भिजवल्याने जास्त दिवस टिकते. यामध्ये पाण्याचा, दुधाचा अजिबात अंश नाही, त्यामुळे हे लाडू जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आपल्याला मेथी डिंक आणि ड्रायफ्रूटचे लाडू आवडले असतील तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि वंदूज फूड ट्रॅव्हल बघत रहा. Thank you.